बाजाराला. विकण्या निघाली. दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग.
आपण देऊया.
दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग.
माझा पण फुटा.
बाई माझ्या ग.
माझा पण फुटा.
तूच फोडलास. दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. तर मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. यो आमचो अथांग आता उठलो 10 वाजता. मी मगाशी उठले 8:30 वाजता. आणि पावसात काय झाला कळत नाही. आज सकाळपासून पाऊस कंटिन्यू पडता, म्हणजे स्पीड पण जास्त नाही आणि गेलो पण नाही. कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि आता आम्ही बसलो दोघे जण नानीजवळ. आता नान थोडी विजत दिली आम्ही. ॲक्च्युली सकाळीच मी आग केलं होते. साहेब आता आमचे उठले आणि काय कळत नाही आज पण गरबो आमका खेळूक तो नीट येता की नाही. काल खेळला हो, पण तो चिखल होतो म्हणून बरेच जण खेळले पण नाही.
दोबा.
दोरबा खेळतो. काय खेळतो तू?
दोबा.
दोरबा. तू काल खेळला दोरबा? हा. तर आता जितो पण येता बिचारो, कंटाळतोला जितो पण. असे नाही की त्याका गरबो खेळूक मिळत. तर बघूया आता काय करता. पाऊस कंटिन्यू पाऊस पडता गावात कंटिन्यू. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 11 आणि अरे लिवा भेटला नाही बाबाला. खेळ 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 नाही, ते पण घे खेळायला जा. ते बघ तोंड अशा. तर ॲक्च्युली आता काय केलं म्हणता, गावात जरा अनेक वेळा रेंजचा इश्यू होता. स्वतः आम्ही प्लॅनिंग केला वायफाय बसवून घेऊचो. आणि ॲक्च्युली ही गरज झाली आता वायफाय म्हणजे गावात. एकतर माका गरज ह्याच्यासाठी, कारण का व्हिडिओ मी इकडेच येऊन बनवते मोस्टली गावात. आणि अपलोड करूचे म्हटला तर सध्या काकीचो आमच्या वायफाय आहे, पण प्रत्येक वेळी तिकडे जाणं जमत नाही किंवा अनेक वेळा लोड पण लय पडता. सो मग आता आम्ही प्लॅन केला की इकडे वायफाय घेऊचो घराडे माझ्या. आणि आता इले होते वायफायवाले. थोडंसं अकडे गावात मागच हा वायफायचा प्लॅन, पण ठीक आहे, गरज पण हा आणि उपयोग होत. ते बघा, थंय ना मी लाईन टाकून घेतो. जुन्या घराच्याकडनं इली आणि हय.
ह्या चालला वायफायचं इन्स्टॉलेशन. तर मित्रांनो, आता आज आमच्या आई करता पुरणपोळ्यो आणि आईच्या हातच्यो पुरणपोळ्यो खाऊक मिळणार माका बऱ्याच दिवसान, बऱ्याच दिवसान काय बऱ्याच महिन्या म्हणा. तर बघूया आमच्या आयाचं पुरणपोळ्यो कशा करतात, तुमका जरा दाखवते आमच्या आईच्या हातची खाली रेसिपी. आमच्या आई करता पुरणपोळ्यो. आई काय काय घेतलं या?
यात वेलची.
एलची, वेलची, एलची, आमच्या आईच्या भाषेत एलची.
वेलची. सूंठ.
हां, सुंठ, काय सुंठ?
सूंठ, जायफळ. ठीक आहे, हे बघ सुंठ पावडर.
ओके, सुंठ पावडर, जायफळ आणि
जायफळ आणि गूळ घालायचो.
गूळ. ओके,
आणि
अरे काय काय गॅस काय बंद की खाल ना तापून ठेवलं
भाजून घेतला तिने, थोडीशी गरम करून घ्यायची म्हणजे ती मिक्सरला वाटायला बरी पडते. आता ती भाजून झाली आहे, आता ती मिक्सरला लावणार, त्याची पावडर करून घेणार.
पावडर बनव.
ओके,
आणि हे जायफळ
काय करतो जायफळचा?
ते पण किसून टाकायचं, म्हणजे चण्याची डाळ जरा पचायला हे जड असते ना, मग हे टाकल्यावर.
ओके, एलची. आता काय करतो आहे?
आता ही वेलची लावतोय मिक्सरला.
आई एवढी बस.
मिक्सरला वेलची.
हं? ह्या पिशवीत ठेव टाकून त्याने ह्याच्यात ठेव, फ्रीजमध्ये टाकून.
काय मिक्सरमध्ये लावलंस तू फक्त वेलची?
वेलची
आणि डाळ ऑलरेडी आईने उकडून घेतली आहे.
डाळ उघडून दाखवतो
ओके, डाळ उकडून झाली ऑलरेडी.
डाळ ती उकडून घेतली आहे.
मित्रांनो बघा, ही डाळ उकडून घेतली आहे. कधी डाळ होई?
चण्याची डाळ.
चण्याची डाळ. ओके, हां. आता काय करताय या?
हे गूळ टाकतोय.
तर आता आमच्या आता आईन गुळ कापून घेतला आणि
ह्या पुरण बनवतं.
ओके, ह्या पुरण बनवता. दाखव.
पुरण बनवायचं आहे.
या आता पुरणमध्ये आमच्या आईन टाकल्यान गुळ. ते मिश्रण करणार एकदम आहे.
हां, त्या असं हे डाळी चण्याच्या.
सुंठात ओके, आतमध्ये सगळं आणा ऑलरेडी.
सुंठ, जायफळ, वेलची सगळं.
तरी मग याचो किती पोळे बनतलो?
किती? 20-25.
हां, 20-25.
20-25.
मला आणि पप्पाला.
आता मित्रांनो, रसिका आमचा ह्या करता, काय करता ह्या, काय करता गो?
पुरण बारीक करून घ्यायचं.
पुरण, ओके, पुरण बारीक. आता आईने ज्या केल्या ना, तुमका मी दाखवले, तर रसिका आमचा करता बारीक.
गरम गरम असताना केलं तर पटकन होतं.
गरम केलं तर पटकन होतं. हां, बरोबर, साहजिकच आहे.
अर्धा किलो मैदा घेतले.
आता मित्रांनो, तर आई आई काय घेतलं या?
अर्धा किलो मैदो.
ह्यो काय मैदो, मैद्याचं पीठ ना या?
मैदो, मैदा टाकला.
अर्धा किलो कसं घेतलं? आणि ह्या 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 किती होता?
अर्धा किलो. अर्धा किलो थोडीशी कमी होती.
अर्धा किलो थोडीशी कमी होती.
कमी होती.
ह्या ना वाटप, वाटप नाही काय मिश्रण, पुरण, पुरण सॉरी.
हा. पुरण.
आणि त्यासाठी अर्धा किलो मैदो.
मैदो.
आता काय प्रॉपर ओके मळून घेणार.
मळून ठेवायचा अर्धा तास.
थोडंसं मीठ टाकलं ते आईने त्याच्यात.
थोडंसं आतमध्ये मीठ टाकलं.
यात मीठ टाकलं.
थोडंसं चवीसाठी, चवीपुरती टाकायचं.
हम्म, हम्म, हम्म.
काय काय जण त्याच्यामध्ये हळद पण टाकतात.
आम्ही नाही टाकत हळद. हळदी जळत जाते.
हळदी काय जळता?
हळद टाकली ना का ते जळत जाते. जळत टाकायचं.
ओके, सावकाश. बरोबर. आणि प्रॉपर असं मीठ, पीठ, मीठ नाही, पीठ मळून घेतलं.
पीठ पीठ असं पातळ मळायचा, जास्त घट्ट मळायचा नाही, मग लाटताना प्रॉब्लेम होता.
आणि त्याला थोडंसं ऑइलिंग करून रेस्ट करायला ठेवायचं.
हां, तेल जास्त वापरायचा, गोडा तेल ना जास्त वापरायचा.
ओके. का आता जास्त का?
मस्त लुसलुशीत होतं.
ओके. लुसलुशीत होण्यासाठी थोडा गोडा तेल जास्त वापरा.
चिवट लागणार नाही.
राईट. मस्त वाटता. असं वाटतं ह्या पीठ खाऊन टाकीन, एवढा भारी वाटता. ह्या मस्त वाटतं. दाखव आतलं, दाखव काय केलं.
पुरण.
ओके. भरता पुरण पिठात.
टाकायचं.
आ होय, आता काकी नको म्हणता बाब्याक.
भजना जाऊचा ना?
भरणार जाऊया.
दाजेवाला चला, भजनात जाऊया.
चला.
सकाळी मिरी एक खावा, एक खावा, जेवण तयार आहे म्हणतात ना.
चला, येत आहे बघा. असे आमचा प्रॉपर ह्या करता.
ते जेवण आमचं तयार आहे, त्याची काय काळजीच नाही.
उद्या सकाळच्या सकाळच्या नाश्त्याची सोय. बाबू, तू खाणार पुरणपोळी हो?
हा.
मग मस्त पीठ वाटतं मस्त.
आता तुटे.
आई हकडे लाटून घेता पुरणपोळी बघा. रसिका घेता पुरण आणि आई हय घेतल्यान लाटून आणि टाकल्यान तव्यावर.
आधी लाटून ठेवू.
ही आमची पहिली पुरणपोळी.
ह्या काय?
पुरणपोळी.
तरी पण किती वेळ ठेवायची? असं काय हा की आहे?
शिकवक नको.
त्याच्या ह्याच्या काय हे नसणार तेल?
नाही ना, तेल लावणार, डालडा लावणार थोडं.
चपातीसारखा.
डालडा लावणार, तूप लावणार.
हा. तूप लावतो तुला. ओके, हा तूप लावतो, तेल लावू शकत नाही.
तेला एवढं काय चांगलं लागत नाही.
हां, या तुपाचा ह्या. हा.
अगं.
आपटलो.
ॲम्ब्युलन्स बोलवा बाई, ॲम्ब्युलन्स बोलवा.
अण्णा, जरा ॲम्ब्युलन्स बोलवा.
मस्तपैकी पुरणपोळी फुगले बघा, हे बघा, एक नंबर. ही झाली आमची पुरणपोळी मस्त. आणि ही इकडे पडली पडली पुरणपोळी थोडीशी प्लेटच्या बाहेर, पण मस्त. स्ट्रगल चालू आहे काकीची, दाजीबाची. माई ऑडियन्स म्हणून बसली याकडे, रुद्र सिस्टम सांभाळता. तर गर्भ खेळूचो ते रात्री येतील, त्यांच्या अगोदर त्यांची स्वागताची तयारी काकी करता. बिचारे पडू नये म्हणून, पडले बिडले तर वांदे होतील. <laughs> ते बघा, आता हे नवीन चिवी टाकले दोन तीन. आणि काय काय टाकलास? कागद.
कागद.
हे बघा काय पाऊस पडता आमच्या साहेबाकडे ॲक्सिडेंटने पाणी भरतंय ना बा. खे माझा बच्चा खे. हे बघा, तर ह्या सगळ्या घर गावाकच मिळतात ना. मुंबई गेल्यावर काय त्या रूममध्ये काय ना आता काय पाणी ना माती. म्हणून गाव लय महत्त्वाचं आहे बघा सगळ्यांसाठी, सर्व पिढीसाठी. चलो जितो मुंबईवर आज सकाळी येलो दुपार. तर मित्रांनो, आता वायफायवाले ते इलेत परत, पण अजून काय राउटर आमचा लावला नाही. कधी लावतो काय माहीत. आणि एका काय झाला काय कळत नाही, अजिबात थांबत नाही.
तुम्हाला ते
सकाळपासून जो पडता तो अजून चालू आहे.
अरे, हा फोन आहे माझ्या बाबूला.
किती खाजायचं.
वायरीच्या वायरीत पण बेंड होतात, आपण कट होतो.
होय ना?
मग.
मित्रांनो, ही मशीन आहे.
तर मित्रांनो, हे बघा, वायफायची प्रोसेस चालू आहे. ह्यांना केबल सोडलेली आहे याकडनं. आणि हे बघा.
तुला हे घे. बांधतो आहे, चल. हा.
तर मित्रांनो, आता मी चाललो आहे जुन्या घरात. वायफाय आमचा झाला बसून आणि आता इकडे हा भजन आणि आता आज हा देवळात भजन करूचा, भगवतीच्या देवळात. आता कडे त्या जाऊचा, त्या भजन करूचा वेगळा. तर आता अकडनं आणि मी सगळे निघू, डायरेक्ट जाऊ देवळात. जित्या, ए जितू, हा ना बाबू या.